या सगळ्यावर जर विचार केला तर दोन वीस. काय?
मी एवढंच या ठिकाणी म्हणेल की जेव्हा राज ठाकरे साहेब बोलतात आणि महाराष्ट्राचं हिताचं बोलतात, त्याचं स्वागत त्या ठिकाणी आपण केलंच पाहिजे. मी सुद्धा त्यांचा फॅन आहे, पण त्यांच्या ओरिजिनल स्टाईलचा फॅन आहे. पण कधी कधी आत्ता त्यांची भाषणं त्या ठिकाणी ऐकली तर त्यांच्या भाषणामध्ये कुठेतरी बी जे पीचा विचार आपल्याला त्या ठिकाणी भासवतो, कुठेतरी आहे असं वाटतं. त्यामुळे त्यांना एक साधा कार्यकर्ता म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी एवढीच विनंती या ठिकाणी करेल, स्वतःची स्टाईल ही त्यांनी त्या ठिकाणी ठेवली तर आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी ते आवडेल. त्याच्याचबरोबर जे काही आता तुम्ही विचार करत आहात, तुम्ही तर एक पत्रकार आहात, पण सामान्य लोकंसुद्धा अशाच पद्धतीने त्या ठिकाणी आता विचार करायला लागलेत की ठराविक लोकांना सांगितलं जातं, मग ते रिॲक्ट करतात, मग रिॲक्ट केल्यानंतर मग भाजप म्हणते की यांचा आम्ही विचार त्या ठिकाणी करू. मला भाजपला आणि मित्रपक्षाला एवढंच सांगायचं आहे की नेत्याचा विचार करायचा नाही करायचा हा तुमचा प्रश्न आहे, पण सामान्य नागरिकाचा आणि महाराष्ट्राचा अस्मिताचा तर विचार त्या ठिकाणी तुम्ही करा. आपल्याला कर्नाटकामध्ये भाजप सरकार आलंच पाहिजे असं काही नाही, तर भाजप जर अस्मितेचा विषय पुढे आणून जर त्यांचं राजकीय पोळी त्या ठिकाणी भाजत असेल, मग आपण त्याला पाठिंबा का द्यायचा? आज जर महाराष्ट्रातले मोठे मोठे प्रोजेक्ट गुजरातच्या इलेक्शनच्या आधी हे गुजरातला जातात आणि गुजरातमध्ये बी जे पीची सत्ता एकदम मोठ्या संख्येने त्या ठिकाणी येते, पण महाराष्ट्राचं युवकांचं काय आणि थोर व्यक्तींचे विचार, ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करण्याची त्या ठिकाणी जरूरत आहे. राजकारण हे टेम्पररी असतं, विचार हे दीर्घकालीन असतात. आज आपल्याला विचार वाचवण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.